1,71,111, 2,51,111, 3,31,111, 4,21,111, 5,11,111, 6,07,111 आणि 7,05,111. मौजे अंगापूर वंदन दिनांक आहे 12
सुटला.
सुटला. गाडी क्रमांक 11 सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हडपसर या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ घरत यांचा या ठिकाणी नवमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला कुमार नितीन अनुजा नितीन आबास सेवाळे हडपसर आणि प्रदीप सेठ गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली. बबलू चाचा विजेत्या बैलगाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र, बकासूर आणि पाखऱ्याची गाडी आणि.